शिक्षण क्षेत्रात प्रदीर्घ सेवा दिलेल्या शिक्षकांचा कारवे येथे सन्मान. माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते शाल, ग्रंथ आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव. शिक्षक समाजाचे शिल्पकार असून त्यांचे योगदान अमूल्य. दत्तात्रय सावंत.
चंदगड तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात प्रदीर्घ आणि निस्वार्थी सेवा देणाऱ्या निवृत्त शिक्षकांचा सन्मान समारंभ महात्मा फुले विद्यालय कारवे येथे पार पडला. या समारंभात माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते सर्व शिक्षकांचा शाल, ग्रंथ आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य एम. एम. गावडे होते. याप्रसंगी दत्तात्रय सावंत यांनी आपल्या मनोगतातून शिक्षकांच्या कार्याचा गौरव करत शिक्षक हे समाजाचे खरे शिल्पकार असून त्यांचं योगदान अमूल्य आहे, असे भावनिक शब्दात सांगितले. यावेळी पुणे विभागीय संपर्क प्रमुख राजेंद्र आसबे, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख समाधान घाटके, गुलाबराव पाटील यांच्यासह अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवींद्र पाटील यांनी केले. सन्मानित शिक्षकांची नावे आणि त्यांची सेवा अशी: एम. एम. गावडे, महात्मा फुले विद्यालय कारवे, 37 वर्ष. अशोक खणगुतकर, श्री चाळोबा विद्यालय सातवणे, 30 वर्ष. के. आर. गावडे, बीडी विद्यालय रामपूर डुक्करवाडी, 26 वर्ष. उत्तम रेडेकर, छत्रपती शिवाजी हायस्कूल मानगाव मलतवाडी, 26 वर्ष. निर्मळकर NP, Shri Siddheshwar high school Kudnur, 36 वर्ष. एम. के. गावडे, जनता विद्यालय तुर्केवाडी, 30 वर्ष. PG. Kamble, high school Bagilge Dukkarwadi Rampur, 26 वर्ष. या सर्व शिक्षकांचा शाल, ग्रंथ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचे तालुका समन्वयक रवींद्र पाटील यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. त्यांना मिळालेल्या जिल्हास्तरीय नवोपक्रम पुरस्कार आणि कराड साहित्य संमेलनातील सन्मानाच्या पार्श्वभूमीवर त्यांना शाहू महाराज गौरव ग्रंथ देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी मोहनगेकर यांनी तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक भोगुलकर यांनी केले. कार्यक्रमात शिक्षकांच्या योगदानाचा गौरव होत असताना उपस्थितांच्या डोळ्यातही आदराचे अश्रू दाटून आले होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.